नवापूर वडखुट ते कोडदा रस्त्यावर पिकअप वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वाराचा मृत्यू. नवापूर तालुक्यात अपघाताची मालिका, निष्पाप नागरिकांचा नाहक बळी. नवापूर तालुक्यातील वडखुट ते कोडदा गावाजवळ भरधाव वेगात येणाऱ्या पिकअप टेम्पोने दुचाकीला जोरात धडक दिल्याने दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची घटना घडली. नवापूर तालुक्यातील विसरवाडी ते वडखुट रस्त्यावर नवापूरहून चिंचपाडा येथील पेट्रोल पंपावर काम करणारा दाविश तुळशीराम गावित, राहणार सोनखडका, तालुका नवापूर हा त्याची दुचाकी क्रमांक MH 39 P 5949 घेऊन येत असताना समोरून रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून भरधाव वेगात येणारा महिंद्रा पिकअप टेम्पो क्रमांक MH 46 E 5978 याने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने दुचाकीस्वार दाविश गावित हा जागीच ठार झाला. अपघात करून टेम्पो चालकाने पळ काढला. विसरवाडी पोलिसांना घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, पोलीस कॉन्स्टेबल लिनेश पाडवी, चालक राजू कोकणी घटनास्थळी दाखल झाले. अपघात करून फरार झालेल्या टेम्पोचा क्रमांक मिळाल्याने त्याचा पाठलाग करून चिंचपाडा गावाजवळ टेम्पो चालकाला ताब्यात घेण्यात आले. मयत दाविश गावी त्याच्यावर विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास head constable Vijaykumar Chaudhari, police constable Linesh Padvi करीत आहेत.